सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या वतीने पुरस्कार वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. सगळ्यांनी शांत राहा, सगळ्यांना पुरस्कार मिळणार आहेत, एकही पुरस्कारापासून वंचित राहणार नाही, सगळ्यांना पुरस्कार. होय. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी, क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडेजी, आमदार किशोर जोरगेवार, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आपले भरतशेठ गोगावले, लक्ष्मण ढोबळे, सुमंत भांगे, ओमप्रकाश बकोरिया, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि ज्यांना पुरस्कार मिळणार आहे हे सर्व पुरस्कार्थी, सर्व सन्मानमूर्ती, या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. आणि स्वराज्य जननी जिजाऊ मासाहेब, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज आणि त्याचबरोबर क्रांतिसूर्य आपले महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले या सर्वांना वंदन करतो. महाराष्ट्र ही समाज सुधारकांची भूमी आहे, संतांची भूमी आहे, साहित्यिकांची भूमी आहे, कर्तृत्ववानांची भूमी आहे. आणि म्हणून कुठल्याही सुधारणेचं बी पहिलं महाराष्ट्रात पेरलं जातं आणि मग त्याचा वटवृक्ष होतो. हा इतिहास, ही परंपरा आपल्या महाराष्ट्राची आहे. आणि म्हणून त्या सुधारणा समाजाच्या सर्व स्तरावर पुढे स्वीकारल्या जातात, असा आपला हा महाराष्ट्र आहे. आज सामाजिक न्याय आणि परिवर्तनाचे बीज रुजवणाऱ्या सर्व व्यक्तींचे ऋण फेडण्याचा हा कार्यक्रम आहे, एक प्रयत्न आहे. समाजातील वंचित, दलित, शोषित आणि विकासाच्या मुख्य प्रवाहापासून दूर असलेल्या उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींचा आज या ठिकाणी गौरव होतोय आणि अनेक संस्थांना देखील हा पुरस्कार देण्यात येतोय. त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा मनपूर्वक या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून अभिनंदन करतो. खरं म्हणजे गेले 4 वर्षाचे पुरस्कार प्रलंबित होते. 393 पुरस्कारांचं वितरण इथं होणार आहे आणि 4 वर्ष या पुरस्कारांचं वितरण झालं नव्हतं. सुरुवातीचा काळ थोडासा आपण पाहिला कोविडचा होता, परंतु आपल्या सर्वांचा सन्मान करण्याचं भाग्य आम्हाला लाभणार होतं, म्हणून सरकार आपण नवीन स्थापन केलं आणि आपल्याला हे आजचे पुरस्कार वितरित होत आहे. आम्ही भाग्यवान आहोत की समाजातल्या विविध क्षेत्रामध्ये चांगलं काम करणारे जी व्यक्तिमत्व आहेत त्यांना या पुरस्काराने सन्मानित केलं जात आहे. खरं म्हणजे यामुळे जे चांगलं काम करतात त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देण्याचं काम आपला सामाजिक न्याय विभाग करतोय. यामुळे प्रेरणा दुसऱ्याला मिळते, ऊर्जा मिळते आणि अनेक लोक समाजामध्ये चांगलं काम करू लागतात आणि त्यामुळेच खऱ्या अर्थाने समाजात चांगलं काम करणाऱ्यांची संख्या वाढते, पर्यायाने समाजाला त्याचा फायदा होतो. खरं म्हणजे 2.5 वर्षाच्या काळातलं सरकारही आपण पाहिलेलं आहे आणि त्यावेळेस देखील पुरस्कार द्यायला पाहिजे होते, परंतु ठीक आहे, आता मी काय राजकीय बोलू इच्छित नाही, परंतु गेले 2.5 वर्ष आपलं सरकार स्थापन व्हायच्या अगोदर सगळे सण उत्सव, पुरस्कार, सगळे चांगले प्रकल्प बंद होते, बंद पाडले होते, स्पीड ब्रेकर होते, सगळं बंद. पण आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर हे आपल्या सर्वांचं सरकार, सर्वसामान्यांचं, शेतकऱ्यांचं, गोरगरिबांचं, माता भगिनींचं सरकार स्थापन झाल्यानंतर हे सगळे स्पीड ब्रेकर आम्ही हटवले. पहिलं तर सण उत्सवावरची बंदी आम्ही काढून टाकली. सगळ्यांनी मन मोकळेपणाने अगदी मोकळा श्वास घेऊन या राज्यामध्ये आपली परंपरा, आपली संस्कृती पुढे नेली पाहिजे, जोपासली पाहिजे ही भावना ठेवून आम्ही ते काम केलं आणि त्याचबरोबर प्रकल्पांना देखील चालना दिली. आज आपण पाहत आहे मुंबईसह राज्यामध्ये अनेक विकास प्रकल्प सुरू आहेत आणि म्हणून या पुरस्कारांचा देखील बॅकलॉग जो आहे हा भरण्याचं काम आज या ठिकाणी होत आहे. खरं म्हणजे मगाशी म्हटल्याप्रमाणे आपल्या राज्याला संतांची आणि राष्ट्रसंतांची महान परंपरा लाभलेली आहे. महाराष्ट्रातील सामाजिक न्यायाच्या क्षेत्राचा पायाभरणीच या महान विभूतींनी केलेली आहे आणि त्यावरच आपल्या राज्यानं सामाजिक न्यायाच्या आणि अनेक क्रांतिकारी पावलं टाकली आहेत. खरं म्हणजे राजर्षी शाहू महाराज हे आरक्षणाचं जनक त्यांना म्हटलं जायचं. बाबासाहेब आंबेडकर आपले ते आज या डॉक्टर बाबासाहेबांनी समता, बंधुता आणि एकता या तत्वांच्या पायावर भारतीय संविधानाची निर्मिती केली. बाबासाहेबांनी आपली घटना लिहिली. आपल्या देशाची घटना जगात सर्वोत्तम असली पाहिजे असा बाबासाहेबांचा प्रयत्न होता, तो बाबासाहेबांनी करून दाखवला. आणि म्हणून मगाशी दादा म्हणाले, जब तक सूर्य चंद्र है तोपर्यंत संविधान कोणी बदलू शकणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. कारण बाबासाहेब का संविधान तो है भारत की शान, जो करेगा बदलने का काम जनता ही करेगी उसका काम तमाम. आणि म्हणून संविधान या देशाची शान आहे, संविधान या देशाचा मान आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या प्रत्येकाचा अभिमान आहे. त्यामुळे काही चिंता करू नका. हे रोज दरवेळेला निवडणुका आल्या की असं करतात की बदलणार बदलणार, मुंबई तोडणार, हे सगळं आता लोकांना तोंडपाठ झालेलं आहे. बाबासाहेबांच्याच घटनेवर आपल्या देशाचा कारभार सुरू आहे. मोदी साहेब देखील अतिशय अगदी बाबासाहेबांच्या घटनेवर त्यांच्या राज्यात देशाचा कारभार करतायत. आपल्या राज्याचा कारभार देखील बाबासाहेबांच्या घटनेवर आहे. आणि बाबासाहेबांनी जी लोकशाही आणली त्यामुळेच खऱ्या अर्थाने एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस या देशाचा प्रधानमंत्री होऊ शकतो. एका शेतकऱ्याच्या कुटुंबातला साधा माणूस, गरीब माणूस या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो. हे केवळ आणि केवळ बाबासाहेबांच्या घटनेमुळे. त्यामुळे आपण चिंता काय करू नका. बाबासाहेब आपल्या सगळ्यांचं एक आदर्श स्थान आहे आणि म्हणून मी याच्यामध्ये काही डिटेलमध्ये जात नाही. मगाशी भांगे साहेबांनी सगळं सांगितलेलं आहे. सर्व योजना, ज्या योजना आतापर्यंतच्या ज्या योजना आहेत त्या योजनांच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणावर आपल्या विद्यार्थ्यांना हॉस्टेल, निवास, भोजन व्यवस्था, शिक्षण, अगदी उच्च शिक्षण, जे जे शिक्षण घ्यायचं आहे त्याला समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी आपण पूर्णपणे सरकार काम करतंय. मी फक्त 2-3 विषय सांगतो. प्री मॅट्रिक, पोस्ट मॅट्रिक शिक्षण फी, परीक्षा प्रतिपूर्ती या शिष्यवृत्तीच्या योजनांसाठी 2462 कोटी रुपयांची तरतूद आपल्या सरकारने केलेली आहे. आणि मगाशी सांगितलेलं ऊसतोड कामगार महामंडळाला देखील 1000 कोटीचं भांडवल दिलंय. दिव्यांगांसाठी स्वतंत्र विभाग आपल्या सरकारने सुरू केला. दिव्यांग मंत्रालय वेगळं करणारं, स्थापन करणारं देशातलं पहिलं राज्य महाराष्ट्र आहे, पहिलं राज्य. आणि सफाई कामगारांना देखील लाड समितीच्या शिफारशी आपण लागू करतोय. आणि त्याचबरोबर अनेक इथं मी आपल्याला सांगू इच्छित नाही, खूप अशी कामं केली आपण. बार्टीप्रमाणे सारथी, महाज्योती, आता आरटी केलं आपण. आणि त्यामुळे सर्वसामान्य तळागाळातल्या आपल्या शिक्षा मुलांना वंचित राहू नये. बार्टीमधून UPSC, MPSC यांच्यासह लष्कर भरतीसह बँकिंग, पोलीस भरतीसाठी देखील मार्गदर्शन केलं जातं. आणि आजपर्यंत 45,000 विद्यार्थ्यांनी हे प्रशिक्षण घेतलंय.
आणि 200 विद्यार्थ्यांना या संशोधनासाठी फेलोशिप देखील देण्यात आलेली आहे. आणि म्हणून जवळपास आपण किती भांगेचे पैसे ठेवले या विभागासाठी? सगळ्यात जास्त पैसे आपल्या सरकारने या समाज कल्याण सामाजिक न्याय विभागासाठी 21,000 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. त्यामुळे याच्यामध्ये उद्देश एवढाच आहे की आपला जो काही समाज आहे, दलित, शोषित, पीडित, हा मागं राहता कामा नये. समाजाच्या मुख्य प्रवाहात पुढे आला पाहिजे. त्याला देखील या समाजामध्ये असलेल्या स्पर्धेबरोबर स्पर्धा करता आली पाहिजे. त्याच्यामध्ये देखील टॅलेंट आहे, पोटेन्शियल आहे, सगळ्या गोष्टी आहेत. आणि म्हणून आज आपण मोठ्या प्रमाणावर योजना आज आपण या विभागाच्या माध्यमातून देतोय. आणि म्हणूनच मी एवढंच आपल्याला सांगतो, महाराष्ट्र हे सामाजिक आणि न्यायाच्या क्षेत्रात काम करणारं अग्रेसर राज्य आहे. महाराष्ट्र हे आपल्या देशाचं ग्रोथ इंजिन आहे. आणि म्हणून महाराष्ट्रात प्रगतीमध्ये आज इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये, परदेशी गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र आघाडीवर आहे. आपण बाबासाहेबांचं लंडनमधलं वास्तव्याचं जे घर आहे त्याचं स्मारकात रूपांतर केलं. बाबासाहेबांचं इंदू मिल इथं आपण मोठं स्मारक देखील करतोय. आणखी जे जे काही आपल्या या समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्याचं काम, बाकी मी डिटेलमध्ये जाऊ इच्छित नाही, परंतु रमाई घरकुल योजनेतून 5 वर्षामध्ये 4.5 लाख घरं बांधली, 1,20,000 घरं प्रगतीपथावर आहेत. हे आपल्या सर्वसामान्य लोकांना त्याचा न्याय मिळणार आहे. आणि म्हणून आज ज्यांना पुरस्कार मिळत आहेत त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. अनेक कामं या ठिकाणी करण्याची संधी, अनेकांचा सत्कार करण्याची संधी, त्यांचा गौरव करण्याची संधी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना लाभली. आणि म्हणून आम्ही सर्वसामान्य लोक आहोत, तुमच्यातलेच आहोत. आणि म्हणून मी नेहमी सांगतो की सर्वसामान्य कार्यकर्ता जेव्हा या राज्याचा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस मी आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे. आणि मी लोकांमध्ये, अजितदादा काय, आम्ही काय, संजय काय, सगळे लोकांमध्ये काम करणारे लोक आहेत. आणि म्हणून सर्वसामान्य माणूस हा त्याच्या वेदना आणि व्यथा जाणून घेण्याचं काम, त्याच्याशी संवाद साधण्याचं काम आपलं सरकार करतंय. शासन आपल्या दारीच्या माध्यमातून आपण लोकांमध्ये जातोय. योजना ज्या आपल्या आहेत या योजनांचा लाभ त्यांना मिळाला पाहिजे. म्हणून आपल्या शासन आपल्या दारी आपला हा कार्यक्रम लोकाभिमुख झाला. इतर राज्यांनी त्याचं अनुकरण करायला लागले.
कारण मला विचारता क्या आहे शासन आपल्या दारी, मी म्हणलं शासन अपने द्वार पे, मतलब ज्या योजना ज्या आहेत, जे लाभ आहेत ते लोकांना मिळत नव्हते. लाभ होते, योजना होत्या, सगळं होतं, पण ती कटकट आणि चकरा मारण्याचं काम बघून लोक तो लाभ आणि नादच सोडून द्यायचे. मग आम्ही ठरवलं की आम्ही त्यांच्या जवळ जाऊन हे लाभ देणार. मग शेतकऱ्याला पॉवर ट्रॅक्टर असेल, ट्रिलर असेल, ड्रोन असेल, महिला भगिनींना ती गाडी असेल, घर असेल, घरकुल असेल, या सगळ्या योजना एका ठिकाणी जागेवर देतो. बांधवांनो, भगिनींनो, मला आपल्याला सांगायला आनंद वाटेल, जवळपास या शासन आपल्या दारी 20 कार्यक्रमामधून 4 कोटी 60 लाख लोकांना लाभ मिळाला. 4 कोटी 60 लाख हा मोठा आकडा आहे. आणि म्हणून शासन हे सर्वसामान्यांचं आहे, गोरगरिबांचं आहे. आणि म्हणून आपल्याला मी मनापासून शुभेच्छा देतो. आपले आशीर्वाद असेच शासनाच्या पाठी असू द्या. शासन आपल्यासोबत आहे. आपल्याला ज्या ज्या काय माध्यमातून मदत करता येईल ते शासन कर्तव्य म्हणून करेल अशी खात्री आपल्याला मी या ठिकाणी देऊ इच्छितो. आज मी आहे, अजितदादा आहे, देवेंद्रजी आहे, आमचे सगळे मंत्री आहेत. आपापल्या परीने ज्या ज्या ठिकाणी आपत्ती येते, आपदा येते, संकट येतं, ते घरी बसत नाहीत. आम्ही डायरेक्ट लोकांच्या दारावर जातो, लोकांच्या शेतावर जातो, तिकडे लोकांना भेटतो, त्यांचं दुःख समजून घेतो. फक्त घरी बसून सरकार चालवता येत नाही. हे लोकांच्या मनामध्ये, लोकांच्या संकटामध्ये, लोकांच्या आपत्तीमध्ये धावून गेलं पाहिजे, अशा प्रकारचं हे आपलं सरकार आहे. आणि म्हणून तुम्हाला मी शुभेच्छा खूप खूप देतो, आपलं अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण सर्वांचं कौतुक केलं, त्यासोबत.